अलीकडे न्यायव्यवस्थेमध्ये मोठे बदल होत आहेत. न्यायव्यवस्थेकडून सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षाही वाढत आहेत. वकील हा न्यायव्यवस्थेतील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे पीडित व उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी वकिलांनी अधिक कार्यक्षमतेने पुढे येण्याची गरज आहे, असे प्रतिपादन विवेक घळसासी यांनी केले. ते त्यांच्या वैयक्तिक कामासाठी गुरुवारी न्यायालयात आले असता त्यांनी वकील संघाला सदिच्छा भेट दिली. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश बापू गायकवाड यांनी त्यांचे स्वागत केले. त्यांच्या समवेत दैनिक सुराज्यचे संपादक राकेश टोळले, तरुण भारतचे पेठे यांची प्रमुख उपस्थिती होती. घळसासी यांनी यावेळी वकील संघाची शहर व जिल्ह्यातील पटसंख्या याचबरोबर वकील संघाचे व्यवस्थापन याविषयी माहिती जाणून घेतली. वकील संघाच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी advocate Rajendra Fatate, advocate Babasaheb Jadhav, advocate Parvesh Dhalayat, advocate Ravindra Patil, advocate Sanjay Kale, advocate Anita Ranshrungare आदींची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.